Kolhapur जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीचीच सत्ता येईल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. mahadik यांच्या नियोजनातून नागदेववाडी परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत दलित वस्ती सुधार योजनेसाठी 85 लाखांच्या निधीतून हाय मास्ट सोलर दिव्यांची यंत्रणा मंजूर केली आहे. जिल्हा परिषद कॉलनी इथं या हायमास्ट सोलर लाईटच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. इथल्या अनेक मंत्र्यांनी केवळ घोषणा केल्या, मात्र आम्ही प्रत्यक्ष विकास कामं करून दाखवल्याचा टोला त्यांनी विरोधकांना लगावला.
खासदार dhananjay mahadik यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत दलित वस्ती सुधार योजनेसाठी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाकडून Kolhapur जिल्ह्यासाठी 77 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतलाय. त्यापैकी 85 लाखांचा निधी त्यांनी करवीर तालुक्यातील नागदेववाडी गावासाठी मंजूर केलाय. त्यातून नागदेववाडी परिसरातील दत्तनगर आणि अर्चना पार्कसाठी 10 लाख, जय भवानी कॉलनीसाठी 20 लाख, शिवरत्न कॉलनीसाठी 10 लाख, जिल्हा परिषद कॉलनी आणि दत्त कॉलनीसाठी 15 लाख, Shinde colony, Shivtej colony, Mahalakshmi park, Ayodhya colony आणि ओम पार्क यांच्यासाठी 30 लाख असा एकूण 85 लाखांचा निधी उपलब्ध करून दिलाय. या निधीतून नागदेववाडी परिसरात 17 ठिकाणी हायमास्ट सोलर लाईटची उभारणी करण्यात येणार आहे. या हायमास्ट सोलर लाईटचं एकत्रित भूमिपूजन आणि शुभारंभ शनिवारी नागदेववाडीपैकी जिल्हा परिषद कॉलनी इथल्या श्री नागेश्वर मंदिर परिसरात खासदार dhananjay mahadik आणि आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur जिल्ह्यासाठी 77 कोटींचा निधी दिल्याबद्दल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले. हायमास्ट लाईटची ही योजना महत्त्वाकांक्षी असून जनतेला त्याचा मोठा लाभ होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. 2014 सालापूर्वी वेगळ्या विचारांचं सरकार होतं, मात्र आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली भारत देशाची मोठी प्रगती होत असल्याचं त्यांनी सांगितलं. भारत देश आता अर्थव्यवस्थेमध्ये 5व्या क्रमांकावर असून इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठी वाढ होत असल्याचं त्यांनी नमूद केलं. महायुती सरकारच्या माध्यमातून देशासह Kolhapur जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळं जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सत्ता आता महायुतीच्या ताब्यात येतील असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. इथं अनेक मंत्री झालेत, त्यांनी केवळ घोषणाच केल्या होत्या, मात्र आम्ही प्रत्यक्ष विकास कामं करून दाखवली असल्याचा टोला यावेळी त्यांनी लगावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी Kolhapurच्या विमानतळासाठी 274 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे या विमानतळाची नोंद आता आंतरराष्ट्रीय पातळीवर झाली आहे असं त्यांनी सांगितलं.
गेल्या 105 वर्षांमध्ये कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनला कोणताही निधी मिळाला नव्हता. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रेल्वे स्टेशनच्या विकासासाठी 44 कोटींचा निधी उपलब्ध करून दिल्याचं त्यांनी सांगितलं. नागदेववाडी परिसराला आणखी निधी उपलब्ध करून या परिसराचा विकास केला जाईल असं त्यांनी सांगितलं. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांनी जिल्ह्यासह या परिसराचा विकास करण्यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिलाय, त्यामुळे त्यांचे मनपूर्वक आभार मानत असल्याचं यावेळी आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. महायुतीच्या माध्यमातून खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur जिल्ह्यासह देशामध्ये मोठी विकास कामं केली आहेत, हे कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितलं. dhananjay mahadik युवा शक्ती आणि भाजपचा आपल्याला मोठा आशीर्वाद लाभल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी अर्चना चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र दिवसे, BK Jadhav यांनी मनोगत व्यक्त केली. या दरम्यान खासदार dhananjay mahadik यांनी श्री नागेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं. तसंच Kolhapur जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी गृहनिर्माण सोसायटीच्या कार्यालयाला भेट दिली. यावेळी नागदेववाडीच्या सरपंच अमृता पोवार, समीर पोवार, विनय पाटील, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र पोद्दार, सगुणा बाटे, डॉक्टर KN Patil, Vishwas Nigade, Mohan Kamble, जिल्हा परिषद कॉलनीचे अध्यक्ष अनंत खोपडे, संजय गांधी निराधार समितीचे सदस्य दत्तात्रय आवळे, प्रदीप बाटे, किशोर मुसळे यांच्यासह परिसरातील महिला आणि नागरिक उपस्थित होते.